मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो आणि एक बटाटा घालून तर पहा, समोसा, इडली, डोसा सर्व विसराल एवढा चविष्ट आणि पोटभरीचा पदार्थ तयार होतो. तुमचा विश्वास बसत नाही आहे का? हो मंडळी, त्यासाठी व्हिडिओ तर पूर्ण पहा, तुम्हाला समजेलच. हा पदार्थ पौष्टिक देखील आहे आणि बनवायला फक्त दहा मिनिटे लागतात, जास्त वेळही लागत नाही. यामध्ये आपण टोमॅटो, बटाटा वापरल्यामुळे भाजीची सुद्धा गरज नाही आहे. हिरवी चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो किंवा चहासोबत देखील सुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. हा पदार्थ एवढा मऊ लुसलुशीत बनतो ना की तुम्ही ओठानेही खाऊ शकता आणि साहित्यही अगदी आपल्या घरी अवेलेबल आहे तेच आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे एका मोठ्या आकाराचा बटाटा सालं काढून बारीक तुकडे करून घेतले. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. एक टोमॅटोचे सुद्धा असेच मोठे मोठे तुकडे करून घेतले. हे तुकडे आपल्याला मिक्सरमध्येच एकत्र बारीक करायचे आहेत, म्हणून हे तुकडे असे ओबडधोबड लहान मोठे कसेही केले तरीही चालतील. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कापलेला कांदा, टोमॅटो, बटाट्याचे तुकडे टाकून बारीक पेस्ट करून घेऊया. यामध्ये भाज्या कापायचा वेळ वाचतो, त्यामुळे ही रेसिपी पटकन बनते. यामध्येच एक मिरची तोडून घेतली. तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून मिरची घेऊ शकता. यातच अर्धा चमचा जिरे घेतले. आता हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. पहा, आता हे छान बारीक करून घेतलं. यामध्ये वाटताना मी पाणी टाकलं नव्हतं. यामध्ये तुम्ही एक दोन चमचे पाणी वापरले तरीही चालेल. आता एक मिक्सिंग बाउल घेतला. यामध्ये एक वाटी भरून गव्हाचे पीठ घेतले. हे आपलं साधं चपातीचंच पीठ आहे. अर्धी वाटी बेसन घेतलं. पाव चमचा हळद घेतली. अर्धा चमचा लाल तिखट घेतलं. अर्धा चमचा धना पावडर घेतला. अर्धा चमचा गरम मसाला घेतला. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता यामध्ये आपण जे मिक्सरला कांदा, टोमॅटो, बटाटा फिरवून घेतला होता ते पेस्ट यामध्ये ओतायचे. मूठभर कोथिंबीर बारीक चिरून टाकली. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण खूप घट्ट आहे. आपल्याला हे मिश्रण अजून पातळ बनवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलं आणि हेच पाणी या मिश्रणामध्ये ओतलं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेले बॅटर वाया जाणार नाही. यामध्ये जास्त पाणीही टाकायचं नाही हा. आता हे मिश्रण या रवीने असं ढवळून घ्यायचं. पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आपण डोशाला कसं बॅटर बनवतो अगदी तसंच हे बॅटर झालं पाहिजे.
आता तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला वाटत असेल ही नक्की बनवते तरी काय, तर मंडळी त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चवीला खूप छान पदार्थ तयार होतो, शिवाय झटपट बनतो. मुलांना डब्याला, आपल्याला घरी नाश्त्याला बनवायला हा पदार्थ एक उत्तम पर्याय आहे. हा पदार्थ तुम्ही हिरवी चटणी, खोबऱ्याची चटणी, टोमॅटो सॉस किंवा अगदी चहासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान चव येते. आता तुम्ही पाहू शकता हे छान मिक्स होत आले, गुठ्या सर्व मोडल्यात. हे एवढंच घट्ट बॅटर बनवायचं आहे, यापेक्षा जास्त घट्ट किंवा पातळ बनवायचं नाही आहे. इकडे गॅसवर बिडा गरम करत ठेवला. बिड्याला तेल लावून घेतलं आणि बिडा व्यवस्थित गरम करून घेतला. बिडा गरम झाल्यावर गॅस मिडियम ठेवायचा आणि आपण हे तयार केलेलं मिश्रण असे ढवळून घ्यायचं आणि मोठ्या आमटीच्या चमच्याने हे बॅटर घेऊन असं बिड्यावर मधोमध सोडायचं. गॅस स्लोच ठेवायचा हां. आणि जसं आपण बिड्यावर डोसा पसरवतो अगदी तसंच हे बॅटर असं गोल गोल डोशासारखं पसरवून घ्यायचं. पेपर डोशा एवढं पातळ पसरवायचं नाही हां, आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. मध्यम जाडीचं हे बॅटर असं पसरवून घ्यायचं. आता वरती झाकण ठेवून या बाजूने दोन मिनिटे व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचा, फास्ट करायचा नाही, नाहीतर हे खालच्या बाजूने करपेल. दोन मिनिटानंतर झाकण बाजूला केलं. पहा कशी वरती वाफ निघते, कलर पहा किती मस्त आलाय. आता हे परतून घेतलं. आता पुन्हा वरती झाकण ठेवून या बाजूने सुद्धा दोन मिनिटे भाजून घेऊया. दोन मिनिटानंतर हे झाकण बाजूला केलं. झाकण बाजूला केल्यावर पहा दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजलंय. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एक धिरडं काढून झाल्यावर बिड्याला तेल लावून घ्यायचं आणि दुसरं धिरडं पहिलं धिरडं आपण बनवलं त्याप्रमाणेच बनवून घ्यायचं. आता याला तुम्ही धिरडं बोलू शकता किंवा पोळी बोलू शकता. याला तुम्ही काय नाव द्याल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही पोळी एवढी लुसलुशीत बनते ना की ही या पोळीचा असा हाताने गोळा जरी केला तरी ती पहिल्या होत्या त्या स्थितीत येते, एवढी ही मऊ लुसलुशीत बनते. अशा प्रकारेच सर्व पोळ्या बनवून घेतल्या. आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एक एक पोळी प्लेटमध्ये ठेवताना किती मऊ लुसलुशीत दिसते, चवीला सुद्धा जाम भारी लागते. माझ्याकडे आता चटणी बनवलेली नव्हती म्हणून बाजूला टोमॅटो सॉस घेतला. यात कठीण असं काहीच नाही आहे, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून पहा. चला तर मग रेसिपी आवडली तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.